हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द डिप्लॉयमेंट डिप्लॉयमेंटचा तट सैन्याची सज्जता तैनात किंवा वाढ होत आहे डिप्लॉयमेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिलं वाक्य आहे they opposed moving forward with deployment. the general's visit to the international border is part of preparation for the deployment of extra troops. the next phase of the operation will involve the deployment of more than 50,000 troops. south hai, no senior politicians dare to oppose deployment. फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू